आजऱ्याचे ‘पांढरे सोने’ एकशे साठ रुपये किलोपार. काजूबिया उत्पादक शेतकऱ्यांचं समाधान, पण दर अजून चढण्याच्या अपेक्षेने आवक कमी. काटेधारक आणि उद्योजकात निर्माण होते अस्वस्थता.
आजरा तालुक्यातील बाजारपेठेमध्ये गेल्या दोन आठवड्यादरम्यान येथील पांढरं सोनं म्हणून ओळखण्यात येणाऱ्या काजू बियांचा दर एकशे साठ रुपये प्रति किलो पार पोहोचला आहे. हा दर आतापर्यंतचा विक्रमी दर मानला जातोय. अद्यापही यामध्ये एकशे पासष्ट पर्यंत वाढ होण्याची शक्यता असल्यानं हे पांढरं सोनं पिकवणाऱ्या येथील पट्ट्यातील शेतकऱ्यांमध्ये खुशीचं वातावरण आहे. मात्र अद्यापही हा दर चढण्याच्या अपेक्षेने बाजारपेठेत काजू बियांची आवक कमी आहे. शेतकऱ्यांनी काजूबिया बाजारपेठेत न आणल्यास आणि परिस्थिती अशीच राहिल्यास एकतर काजूबिया परराज्य अथवा परदेशातून आयात करण्याशिवाय गत्यंतर नसल्यामुळे परिसरातील काजू प्रक्रिया उद्योजकांमध्ये अस्वस्थता आहे. आजरा परिसरात साधारणपणे दोनशे टनापर्यंत काजूबिया उत्पादित होतात. या अनुषंगाने अनेक काजू प्रक्रिया उद्योग उभारले गेलेत. अर्थातच यामुळं काही तरुणांना उद्योजक करणाऱ्या या उद्योगाने कित्येक महिलांच्या हाताला देखील काम दिले. हजारो महिलांना यामुळे रोजगार मिळाल्यानं हा उद्योग त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधनच बनलाय. मात्र हा उद्योगातील कच्च्या मालाच्या उत्पादनावर चढ उताराचा परिणाम नेहमीच होत असतो. परिसरातील लहरी वातावरण याला कारणीभूत असतं. मात्र यावर्षीची परिस्थिती चांगली आहे. यावर्षी काजूच्या झाडांना मोहर येण्यास सुरुवात होत असताना हवामान बरं होतं. मोहर देखील फुलला होता. याचा परिणाम म्हणून काजू फळांचा विकास आणि वाढ मोठ्या प्रमाणात झाली. आता काही दिवसात इथं झालेल्या वळीव पावसाने काजू फळ बहरलं आणि बाजारात उशिरा का असेना पण काजू बिया येऊ लागल्या. सुरुवातीच्या दरात दीडपट वाढ होऊन आता एकशे साठहून अधिक दर किलोला मिळतोय. मात्र याहून दर वाढण्याची शक्यता असल्यानं मोठे शेतकरी काजूबिया विक्रीसाठी बाजारात आणताना दिसत नाहीत. फक्त गरजू शेतकरीच काजूबिया विक्री करत आहेत. याचा परिणाम सध्या बाजारपेठेत होत असलेल्या काजूबियांच्या आवकेवर झालाय. काही वर्ष काजूबियांना सत्तर ते शंभर रुपये प्रति किलो दर मिळत असे, तरी त्यातही शेतकरी थोडा खुश थोडा नाखुश असे. पण यावेळचा दर छप्पर फाडके असाच आहे. सध्या काजूबियांची आवक कमी असल्यानं येणारा माल चढा दर देऊन पदरात पडून घेण्यासाठी व्यापारी वर्गामध्येही चढाओढ सुरू होऊ शकते. बाजारात यापुढे उपलब्ध होणाऱ्या काजूबियांचे तुटपुंजे आणि तालुका परिसरातील प्रक्रिया उद्योगांच्या मागणीचे मोठे प्रमाण पाहता अजून अधिक दर मिळेल. यावर्षीचं वातावरण शेतकऱ्यास खरोखरच पोषक आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.